श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आयुष्य, तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने खूप छान असे होऊ दे. आणि आज आहे मंगळवार. आता मी बनवलेली आहे साबुदाण्याची खिचडी. ती आता मी झालेली आहे. आता मी थोडा उपमा बनवते आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे त्याची रेसिपी. आता माझी झालेली आहे पूजा वगैरे बघा. माझी पूजा झालेली आहे, आंघोळ झालेली आहे. आता मी उपमा बनवणार आहे, त्याची रेसिपी दाखवणार आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30. आता मुलं झोपलेली आहेत, त्यांना उठवते. आता त्यांची आंघोळ पाणी करायची आहे. आता तुम्हाला चला रेसिपी दाखवते. कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि राई घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी आणि ही कढई ठेवलेली आहे. ह्याच्यात मी साबुदाण्याची खिचडी बनवली होती, ती आता मी काढून ठेवली आहे आणि त्याच्यातच आता मी उपमा बनवते आहे. आणि हे ठेवलेलं आहे गरम पाणी करायला. उपम्यामध्ये गरम पाणी घातला की उपमा मस्त सॉफ्ट आणि चांगला फुलतो. चला आपण सुरुवात करूया. आता आपण घालूया तेल. तेल चांगलं आता गरम झालेलं आहे. माझी कढई तापत ठेवली होती मी. आता ह्याच्यात घालूया थोडंसं राई, थोडंसं जिरं पहिलं घालूया. मग राई घालायची. आता हे चांगलं तडतडलं की आपण ते चांगलं तडतडणार. मग त्याच्यात आपण कांदा कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या घालायच्या आहे. आता कांदा घालूया. ते चांगलं असं कांदा परतून घ्यायचा आहे.
छानपैकी लाल होईपर्यंत, थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ते माझं पाणी इकडे गरम झालेलं आहे. गॅस बंद करते. थोडं गरम पाणी घातलं ना उपम्यामध्ये की उपमा चांगला फुलतो आणि सॉफ्ट होतो चांगला, मस्त नरम, असं कडक वगैरे लागत नाही. आज मला वाटलं, आज काय मंगळवार होता ना, आज काय आमच्या चपात्या नव्हत्या. आता रोज आम्ही नाश्त्याला चपात्याच करतो आणि चपात्याच खातो चहाबरोबर, भाजीबरोबर. आज त्यांचा उपवास, मग त्यांना खिचडी करून दिली साबुदाण्याची. साबुदाण्याची खिचडी कशी मुलं खात नाहीत, मग त्याला आता थोडा उपमा करते रव्याचा आणि मी तुम्हाला ही शेअर करूया तुमच्याशी, म्हणून ही रेसिपी दाखवते. कांदा झालेला आहे लाल, थोडं मीठ घालूया आपण. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर रवा घेतलेला आहे, तर रवा घालूया. चांगला परतून घ्यायचा. हळद ज्यांना हळद हवी असेल पिवळा कलरचा उपमा, त्याने हळद पण घालू शकता. मी बिना हळदीचं बनवते आहे, मुलांना बिना हळदीचं आवडतं ना, बिना हळदीचं बनवते. चांगला मस्त असा परतून घ्यायचा आहे तेलाच्या फोडणीमध्ये, म्हणजे स्वाद चांगला उतरतो त्या कांद्याचा वगैरे. आपली फॅमिली कशी आहे? छान आहे ना? मस्तच राहा तुम्ही सगळ्यांनी. तुमचं आरोग्य पण खूप छान होऊ दे. परत आता आजकाल क्लायमेट खूप खूप खराब आहे. गरम होतं, मध्येच गार वाटतं. तर सगळ्यांनी आपल्या आपल्या तब्येतीला सांभाळा, आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या. आमच्या पण घरात तसंच चाललेलं आहे. त्या रिद्धीची थोडी तब्येत बिघडलेली आहे. रिद्धी थोडंसं काल थोडा ताप वगैरे आलेला, मग घेऊन गेली होती डॉक्टरकडे. आता आज मला पण एकदम हातपाय वगैरे दुखतात, म्हणजे क्लायमेटमुळे होतं तसं. तसं तर आम्ही काही थंड वगैरे खातच नाही, कारण सर्दी वगैरे होते, त्याच्यामुळे काय खात नाही. पण हे बाहेर क्लायमेटच खराब आहे ना, त्याच्यामुळे हा प्रकार होतो. तुम्हीही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आता चांगला पण आहे बघा, परतून घेतलेला आहे.
छानपैकी. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालूया. व चांगला परतून घेतला आहे बघा, चांगला फुलला पण आहे, है ना, मस्त छानपैकी फुलला आहे. आता आपण त्यात पाणी घालूया. पाणी घालताना पण सावकाश पाणी घाला, थोडंसं लांब होऊन, कारण ते मग असं उडतं ना, हे बघा, मग ते असं हे होतं, ते अंगावर उडेल बिडेल, म्हणून जरा थोडं हळूहळूच पाणी घाला. आपण वरतून जरा कोथिंबीर फिरवायची आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा, फास्ट करायचा नाही, एकदम बारीक. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं फक्त आपण आतमध्ये मुरायला द्यायचं, मग ते चांगलं सॉफ्ट होणार. झाकण ठेवायचं आहे आता 1-2 मिनटं, मग चेक करणार, मग तो चांगला आतमध्ये मुरतो, चांगला मग फुलून येणार. मी झाकण काढलेलं आहे बघा, कसं फुललेलं आहे बघा, छान पैकी मस्त सॉफ्ट झालेला आहे बघा. आमचा उपमा रेडी आहे, तयार आहे. तुम्हालाही कसा वाटला आमची उपम्याची रेसिपी तेही सांगा आणि तुम्हीही करून पहा. इकडं चहा ठेवला आहे, आता मी चहा आणि उपमा नाश्ता करणार, तुम्ही पण नाश्ता करायला या. आमची रेसिपी, माझी रेसिपी कशी आवडली तुम्हाला तेही सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला काय चुकलं असेल माझं तर तेही सांगा मला. आणि आज उपमा बनवलेला आहे बघा.
उपमा बनवलेला आहे आणि मी कोरा चाय पिणार आहे. उपमा आहे, कोरा चहा आहे. मी कोरा चहा पिते, दूध टाकून नाही पित, कारण दुधामुळे दूध आणि चहा मिक्स झाला ना की मग असं वाटतं की ॲसिडिटी होते ना, त्याच्यामुळे मी दूध बंदच केलेलं आहे. दूध चहामध्ये टाकून पियत नाही, कोरा चहाच पिते. अद्रक वगैरे टाकायचं, खूप छान चहा लागतो. मी त्याचीही रेसिपी तुम्हाला दाखवेन, चहा मी कसा बनवते ते. एकदम तरतरीच येते, मस्त वाटतो. आता चला,
श्री स्वामी समर्थ. आमची रेसिपी कशी वाटली तुम्हाला तेही ना कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चुकलं असेल तेही सांगा. आज आता सकाळची ही अशी कामं आहेत, आता अजून कामं आटपायची आहेत. आता मी तुमची रजा घेते आणि हा ब्लॉग इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, तेही करा. चला, बाय.